यात्रीगण कृपया ध्यान दें.
CSMT आणि विद्याविहार स्थानकादरम्यान 10 वाजून 55 मिनिटांपासून ते 3 वाजून 55 मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन धीम्या मार्गावर Mega Block असेल. CSMT वरून 10 वाजून 48 मिनिटांपासून ते 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या डाऊन धीम्या मार्गावरील गाड्या CSMT आणि विद्याविहार स्थानकांदरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवल्या जातील. पुढे विद्याविहार स्थानकावर डाऊन धीम्या मार्गावर वळतील. घाटकोपरमधून 10 वाजून 19 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 52 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या अप धीम्या मार्गावरील गाड्या विद्याविहार आणि CSMT स्थानकांदरम्यान अप जलद मार्गावर वळवल्या जातील. पनवेल आणि वाशी स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन हार्बर मार्गावर 11 वाजून 5 मिनिटांपासून ते 4 वाजून 5 मिनिटांपर्यंत Mega Block राहील. पनवेल येथून 11 वाजून 2 मिनिटांपासून ते 3 वाजून 53 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या व ठाण्याकडे जाणाऱ्या Transharbour मार्गावरील गाड्या आणि ठाणे येथून 10 वाजून 1 मिनिटांपासून ते 3 वाजून 20 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या व पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन Transharbour मार्गावरील गाड्या रद्द होतील.